धुळ्यात अल्पवयीन रायडर्सना वाहतूक पोलिसांचा दणका, 22 जणांवर कारवाई करत 1.5 लाखांचा दंड वसूल. धुळे शहरातील शालेय व महाविद्यालयीन परिसरात विना परवाना आणि अल्पवयीन असतानाही सुसाट वेगाने वाहने चालवणाऱ्या विद्यार्थ्याविरोधात शहर वाहतूक शाखेने धडक मोहीम हाती घेतली आहे. या कारवाईत आतापर्यंत 22 अल्पवयीन वाहन चालकांना पकडण्यात आले असून त्यांच्याकडून सुमारे 1.5 लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. या कठोर पावलामुळे नियम धाब्यावर बसवून धोकादायकरित्या वाहन चालवणाऱ्या तरुणांना आळा बसेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अनेक पालक आपल्या मुलांना कॉलेज किंवा खासगी शिकवणीसाठी स्पोर्ट्स बाईकसारखी वाहने घेऊन देतात. मात्र 18 वर्षे पूर्ण नसताना आणि वाहन चालवण्याचा परवाना नसतानाही ही मुले भरधाव वेगाने वाहने चालवून स्वतःचा आणि इतरांचा जीव धोक्यात घालत असल्याचे निदर्शनास आले होते. या गंभीर प्रकाराची दखल घेत जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी वाहतूक शाखेला शहरातील शैक्षणिक संकुलांजवळ कडक कारवाई करण्याचे आदेश दिले होते. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या आदेशानुसार शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत महाले आणि त्यांच्या पथकाने ही कारवाई केली. शहरातील जय हिंद कॉलेज चौक आणि SSVPS महाविद्यालयाजवळ सापळा रचून 22 अल्पवयीन चालकांवर कारवाई करण्यात आली, अशी माहिती महाले यांनी दिली. पालकांनी आपल्या अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास देऊ नये, अन्यथा यापुढेही अशीच कडक कारवाई केली जाईल, असा इशाराही त्यांनी दिला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, जय हिंद. मी प्रशांत महाले, सहाय्यक पोलीस निरीक्षक, शहर वाहतूक शाखा. आज रोजी माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब यांच्या आदेशान्वये धुळे शहरामध्ये जय हिंद कॉलेज व परिसरामध्ये, SSPS college व परिसरामध्ये आज रोजी जे नाबालिक अंडर 18 मुलं आहे, त्यांच्या ताब्यात वाहन वगैरे दिलेले आहे, ते वाहन चालवताना मिळून आले, अशी आपण 22 ते 25 वाहनांवर कारवाई केलेली आहे व 1.5 लाख रुपये दंड वसूल करण्यात आलेला आहे. तरी मी सर्व धुळेकरवासी यांना आवाहन करतो की कुणीही आपल्या पाल्यांच्या, ज्यांचं वय 18 पेक्षा कमी आहे, अशा पाल्यांच्या ताब्यात वाहन देऊ नये.